नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संस्थेचा पारदर्शक कारभार व संचालक मंडळाचे बहुमोल योगदान, कामगार वर्गाची कार्यतत्पर यामुळे चालू आर्थिक वर्षात संस्थेला पंचवीस लाख नऊशे सहासष्ट रुपयांचा निव्वळ नफा झाले असल्याची माहिती संघाचे अध्यक्ष सिकंदर तांबोळे यांनी दिली. मांजरी येथील दी आझाद कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या एकोणतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून ते बोलत होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत बसाप्पा कोकणे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी कार्यदर्शी राजेंद्र अण्णाप्पा यादव अहवाल पत्रिकेचे वाचन करताना म्हणाले, सध्या संस्थेकडे सहाशे पंचवीस सभासद असून शेअर भांडवल नऊ लाख सत्तावन्न हजार आठशे असून चालू आर्थिक वर्षात संस्थेने चार कोटी अठरा लाख सत्तर हजार रुपयांच्या ठेवी संग्रहित केल्या असून सभासदांना चार कोटी एकवीस लाख अठरा हजार रुपयांचे कर्ज वितरण केले आहे. तर एकूण गुंतवणूक एक कोटी सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आहे. खेळते भांडवल पाच कोटी चोपन्न लाख तेवीस हजार रुपये असून संस्थेला पंचवीस लाख नऊशे सहासष्ट रुपयांचा नफा झाला याची माहिती दिली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अप्पा मुल्ला, उपाध्यक्ष रावसाहेब नरवाडे, संचालक ज्योतिराम लोकरे, समशेर मतेबाई, राजकुमार पाटील, मनसूर अफराज, मौला तराळ, नामदेव बाणे, मदिना सय्यद तराळ, बेबीजान बापू मुल्ला यांच्यासह सभासद उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन उमर जमादार यांनी केले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.